तू तीच आहेस भाग 4. याआधी 3 भाग पोस्ट केलेले आहेत, ते नक्की वाचा. तुझं नाव काय आहे? त्याने विचारलं. ती त्याला पाठमोरी उभी होती. कीर्ती. तिने नाव सांगितलं तसा तो गालात हसला. Thanks, येतो मी आता, बाय. शर्ट घातल्यावर तो लगेच तिथून निघाला. कीर्तीने छातीवर हात ठेवून हुश केलं. आज जर तिची कंप्लेंट गेली असती तर ह्या जॉबवरून पण तिला काढून टाकलं असतं. आरव सगळे होते तिथे आला. आरू, कुठे गेला होता तू? अबोलीने विचारलं. माझा शर्ट थोडा खराब झाला होता, तोच साफ करायला गेलो होतो, तो म्हणाला. त्याच्या नजरेसमोर कीर्तीचा निरागस चेहरा आला तसा तो गालात हसला. आरव, काही विशेष? अग्नीने त्याला गालात हसताना बघून विचारलं. नाही, काही विशेष नाही, तो लगेच बाजू सावरत म्हणाला. खरंच? अग्नेय त्याच्याकडे संशयाने बघत होता. यस डॅड, तो म्हणाला तसा अग्नेय हसला. अंशू, मला खूप भूक लागली आहे, इशिका पोटावर हात ठेवून म्हणाली. तू आत्ताच जेवण केलं ना माझ्यासोबत? तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला. आत्ताच म्हणजे त्याला 1 तास झाला, ती म्हणाली. इशू, चल, मला पण खूप भूक लागली आहे, आपण जेवण करून घेऊ. अबोलीने तिचा हात पकडला. चला आपण सगळे जेवण करून घेऊ, घरी कोणीच नाही आहे, आई एकट्याच आहे, लवकर घरी जावं लागेल, चला पटकन. अबोली म्हणाली तसे सगळे जेवण करायला गेले. एक टेबलवर हे सगळेजण बसलेले होते. इशिका आणि अबोली शेजारी शेजारीच बसल्या होत्या. त्या दोघी सोबत असल्यावर त्यांना तिसऱ्याची गरज नव्हती. आरवचं लक्ष सारखं आजूबाजूला जात होतं. दादा, तू कोणाला शोधत आहेस? अंशू म्हणाला तसं आरवने पटकन आपल्या ताटात बघितलं. कोणाला नाही, तू जेवण कर, आरव म्हणाला तसे अंशूने खांदे उडवले आणि आपल्या जेवणावर लक्ष दिलं. कीर्ती, तू ठीक आहेस ना? मी मगाशी बघितलं, तो माणूस तुझ्यावर ओरडत होता, तो मुलगा म्हणाला, ज्याने कीर्तीला ड्रिंक घेऊन जायला सांगितलं होतं. सनी, पण तुला एक गोष्ट कळायला हवी. तू कीर्तीला ड्रिंक घेऊन पाठवलंस का? तिचं काम वेगळं होतं, तुझं काम तू तिला का सांगितलं? त्यांच्यामधली काम करणारी एक मुलगी त्या सनीला म्हणाली तसा तो चपापला. वैदू, मला दुसरं काम होतं म्हणून मी कीर्तीला सांगितलं आणि तिने थोडंसं काम केलं तर त्यात काय बिघडलं? आपण एकमेकांना मदत करू शकतो ना? सनी म्हणाला.
सनी, तुला नेहमी कोणाची ना कोणाची मदत लागत असते, पण जेव्हा ही वेळ दुसऱ्यावर येते ना तेव्हा तू कोणाचीच मदत करत नाही. इथून पुढे तुझं काम तूच करायचं, समजलं? नाहीतर तुझी कंप्लेंट मोठ्या सरांकडे गेलीच म्हणून समज. वैदू त्याच्यावर डाफरली तसा तो रागात तिथून निघून गेला. वैदू, जाऊ दे गं, इतकं काही झालं नाही, कीर्ती म्हणाली. ती आधीपासूनच शांत आणि समजूतदार स्वभावाची होती. तिला असं भांडण वगैरे करता येत नव्हतं. ती खूपच शांत होती. कीर्ती, तुझ्या याच भोळ्या स्वभावाचा सगळेजण फायदा घेतात. तू प्रत्येकाला मदत करत असते, पण जेव्हा तुला मदतीची गरज असते तेव्हा कोणीच येत नाही. आता बस झालं, ज्याला त्याला ज्याचं त्याचं बघू दे. तू फक्त तुझ्या कामावर लक्ष दे. कोणी काही बोललं तर मी आहे. वैदू म्हणाली तशी कीर्ती हसली. तिची एकमेव चांगली मैत्रीण वैदूच होती. आरवची नजर कीर्तीला शोधत होती, पण त्याला ती परत दिसलीच नाही म्हणून त्याचा मूड ऑफ झाला. एंगेजमेंटचा कार्यक्रम झाल्यानंतर ते सगळे घरी जायला निघाले. इशिकाने अबोलीला कडकडून मिठी मारली. नंतर ती प्रियाला मिठी मारून आली. सगळे एकमेकांना बाय करून आपल्या घरी निघून गेले. मॉम! एक शानदार महलात एक भारदस्त आवाज घुमला. Aunty, where is mom? Bhargav त्याच्या महलासारख्या पॅलेसवर आला. आपको पता है इस वक्त आपकी मॉम कहाँ होती है? तिथे काम करणाऱ्या आंटी म्हणाल्या. त्या तरुणपणापासून तिथेच काम करत होत्या. भार्गव त्यांच्यासमोर लहानाचा मोठा झाला. येस, तो हसत म्हणाला आणि त्याच्या मॉमकडे गेला. नैनो वाले ने ओ नैनो वालों ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रेन नैन सब अपने साथ ले गया. या गाण्याच्या बोलावर थिरकत असलेले पाय बेधुंदपणे स्वतःला विसरून गाण्यात एक होऊन नाचत होते. ती नाचणारी स्त्री स्वतःला विसरून गेली होती. तिचं ते अप्रतिम नृत्य त्या गाण्यात जीव उतरवत होता. आसपासच्या मुलीसुद्धा तिच्यामध्ये हरवून गेल्या होत्या. ती एक उत्तम नृत्यांगना होती. ती ज्या पण गाण्यावर नृत्य करायची त्यात प्राण फुंकायची. भार्गव लांबूनच आपल्या मॉमचं हे कौशल्य कौतुकाने बघत होता. तिला बघितल्यावर कोणालाही विश्वास बसणार नाही की तिला एक मोठा मुलगा आहे.
तिची सुंदरता आजकालच्या मुलींना टक्कर देत होती. तरुण मुलीसुद्धा तिच्यापुढे फिक्या पडत होत्या. जसं तिचं वय वाढत चाललं तशी ती जास्त सुंदर दिसायला लागली होती. गाणं संपलं आणि तिचे पाय थांबले. ती डोळे बंद करून उभी होती. चेहऱ्यावर सुंदर हास्य होतं. मुलींनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली तशी ती भानावर आली आणि तिने डोळे उघडले. Oh my God Kajal madam, तुम्ही किती सुंदर डान्स करतात. मी पण आजपासून तुमचा क्लास जॉईन करत आहे. मलाही तुमच्यासारखा डान्स शिकायचा आहे. एक मुलगी तिला म्हणाली तशी ती हसली. तू आता क्लास जॉईन केला आहे ना, मग आजपासून प्रॅक्टिसला सुरुवात कर. लवकरच तू पण एक उत्कृष्ट नृत्यांगना होशील. काजल म्हणाली तशी ती मुलगी खुश झाली. आज मी जे शिकवलं आहे त्यावर प्रॅक्टिस करा. चुकलं तर मी आहे समजून सांगायला. काजल म्हणाली आणि त्यांच्यापासून थोडी बाजूला झाली. सगळ्या मुलीने तिने शिकवलं तसंच करत होत्या. मधून मधून चुकलं तर काजल त्यांना सांगायची. भार्गव हे सगळं लांबून बघत होता. आता त्याच्या मॉमला डिस्टर्ब करणं त्याला योग्य वाटलं नाही, कारण की तिचं नृत्य हे तिच्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. आत्तापर्यंत तिने खूप अवॉर्ड जिंकले होते. तिला तिच्यासारख्या अजून मुली घडवायच्या होत्या, म्हणून तिने डान्स क्लास चालू केला. भरपूर मुली तिच्याकडे शिकायला यायच्या. भार्गवला तिला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून तो तिथून निघून गेला. थोड्या वेळात तुझ्या मॉमचा क्लास संपेल, मग ती आपल्याला बघायला येईल. भार्गव त्याच्या रूममध्ये चालला होता तितक्यात त्याला त्याच्या डॅडचा आवाज आला. डॅड, तुम्ही कधी आलात? भार्गव त्यांच्या गळ्यात पडला. मला आधी हे सांग, तुला ज्यांनी ड्रग्ज दिलं त्यांना तू जाऊ कसं दिलं? त्याच्या डॅडने विचारलं तसा तो गालात हसला. आत्तापर्यंत तो एकही गोष्ट त्यांच्यापासून लपवू शकला नव्हता. ते त्याचे डॅड होते, विराज भारद्वाज. त्यांच्यापासून कोणतीही गोष्ट लपवणं अशक्य होतं. डॅड, त्यांच्यासोबतचे सगळे डील मी कॅन्सल केले आहे. त्यामुळे असेही ते भिकेला लागले असतील, यापेक्षा मोठी शिक्षा काय असणार आहे त्यांना? भार्गव म्हणाला तसा विराज हसला. दुश्मनांना शिक्षा द्यायची नसते तर त्यांना मुळासकट उखडून टाकायचं असतं. नाहीतर ते परत कधी आपल्याला डंख मारतील सांगता येणार नाही. विराज म्हणाला. आधीपासून त्याचा स्वभाव असाच होता, त्यामुळे कोणी त्याच्या नादी लागत नव्हतं.
डॅड, पण या सगळ्यात ज्या मुलीने माझी मदत केली ती सापडली नाही, भार्गव म्हणाला. लवकरच सापडेल, विराज त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. कोण सापडेल? काजलचा आवाज आला तसं दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मॉम. भार्गव तिच्या गळ्यात पडला. तू कशाला आलास? तिने त्याला दूर केलं. मॉम, I think तुझा क्वेश्चन चुकला आहे. तू कधी आला हे तुला विचारायचं आहे, पण तू कशाला आला हे तू विचारलं, राईट? तो म्हणाला तसं तिने बारीक डोळे करून त्याच्याकडे बघितलं. विराज मात्र हाताची घडी घालून त्या दोघांकडे बघत होता. मी काहीच चुकीचं विचारलं नाही. तुझे पाय जर इथे थांबतच नाही मग का तू इथे येतो? ती थोडी रागात म्हणाली. I am sorry mom, पण काय करू, कामासाठी जावं लागतं. तो परत तिच्या गळ्यात पडला तसे तिने त्याच्या पाठीवर हात ठेवले. तू आणि तुझे डॅड दोघांनाच फक्त काम आहे, मी बिनकामाची, हो ना? ती विराजकडे बघून म्हणाली तसा त्याने तिला डोळा मारला तर तिचे डोळे मोठे झाले. मला सवय झाली मॉम, don't वरी. भार्गवला समजलं तसा तो हसला. बरं तू फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते, ती म्हणाली. ओके. भार्गव त्याच्या रूममध्ये गेला. तुम्हाला काही वाटत नाही का? मुलासमोर बायकोला डोळा मारताय? ती कमरेवर हात ठेवून म्हणाली तसं विराजने तिचा हात धरून तिला आपल्याकडे ओढलं. तसा तिचा आ वाचला. तिने पटकन आजूबाजूला बघितलं, कारण आता ते हॉलमध्ये उभे होते. विराज, ही आपली बेडरूम नाही आहे, ती डोळे मोठे करून म्हणाली. मग काय झालं? मी माझ्या बायकोवर प्रेम कधी कुठेही करू शकतो, तो तिला आणखी जवळ घेत म्हणाला. तिला तर काय करावं तेच सुचेना. विराजला कधी काही कोणाचा फरक पडला नाही. विराज प्लीज, ती विनवणी करत म्हणाली. ओके, आत्ता जाऊ देतो, रात्री बघ. त्याने तिला सोडलं. तिचे गाल टमाट्यासारखे लाल झाले. काजल, मी विचार करतो तू जर माझ्याशी भांडली नसती तर आज मी तुझ्यासारख्या मौल्यवान रत्नाला गमावून बसलो असतो. तो तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला तशी ती लाजली. विराज, पण तेव्हा तुम्ही किती खडूस वागला होता माझ्यासोबत. तिला तो दिवस आठवला जेव्हा ते फ्लाईटमध्ये भांडले होते. त्याच्या जेटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून त्याला फ्लाईटने प्रवास करावा लागला. त्यात त्याच्या शेजारी काजल येऊन बसली म्हणून त्याला इरिटेट झालं होतं. आधीच वैतागलेला, त्यात तिच्याशी वाद म्हणून त्याने तिला उचलून मागच्या सीटवर बसवलं होतं.
ते तीही विसरली नव्हती आणि तोही विसरला नव्हता. तू पण काही कमी नव्हती, तो म्हणाला तसं तिने नाक मुरडलं. मी आजही कमी नाहीये, ती मोठ्या ऐटीत म्हणाली. I know, तो मिश्किलपणे म्हणाला. तुम्ही बरं जाऊ द्या, मी भार्गवसाठी खायला बनवते, तुम्हाला काही हवं आहे का? ती त्याला बोलणार होती पण तो अजून काहीतरी असं बोलला असता की तिचं लाजून पाणी झालं असतं, म्हणून तिने विषय बदलला. तू, तो पटकन म्हणाला. तसं तिला आधी समजलं नाही, पण समजलं तेव्हा ती रागात तिथून निघून गेली. तिला चिडलेलं बघून तो हसायला लागला. विराज त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघून गेला. त्याचं महत्त्वाचं काम म्हणजे ज्यांनी त्याच्या मुलाला ड्रग्ज दिलं त्यांना त्याने उचलून आणलं होतं आणि त्यांनाच त्याने ड्रग्सचा ओव्हरडोस दिला. ते सगळे इतके स्वतःवरचा कंट्रोल हरवून बसले की कपडे फाडत होते, केस ओढत होते. त्यांच्या अंगातलं तापमान खूप वाढलं होतं. जीव नकोसा झाला होता. आम्हाला वाचवा म्हणून भीक मागत होते. पण विराजने त्यांना माफ केलं नाही. माझ्या मुलाने फक्त तुम्हाला बरबाद केलं, पण मी त्या माणसालाच दुनियेतून बाहेर फेकतो. विराज भारद्वाज आहे मी. माझा न्याय वेगळा आहे. तो डोळ्यातून आग बरसवत होता. त्याचे हे गुण भार्गवमध्ये सुद्धा उतरलेले होते. कीर्ती तिच्या घरी आली. तिच्या घरी फक्त ती एकटीच होती. तिला तिचे आईवडील कोण आहे ते माहीत नव्हतं. लहानपणी ती ज्या जोडप्याला सापडली त्यांनीच तिला लहानाचं मोठं केलं. ते जोडपं वयस्कर होतं. त्यांच्या मुलांनी त्यांना घरातून हाकलून दिलं होतं. पण कीर्ती सापडली तसं त्यांना जगण्याचं बळ मिळालं. त्यांनी छोटी मोठी कामे करून तिचा सांभाळ केला, पण तेही जास्त काळ जगू शकले नाही. त्यांचं एवढं एक घर त्यांच्या नावावर होतं, तेही त्यांनी आता मरण्याच्या आधी कीर्तीच्या नावावर केलं. आता तेवढंच घर तिचा आधार होतं. ती तिथे एकटीच राहायची. पण अधूनमधून तिला ज्यांनी सांभाळलं त्यांची मुलं येऊन तिला घर खाली करायची धमकी देऊन जायचे. पण तिच्यासाठी त्यांची ती शेवटची आठवण होती म्हणून ती प्रत्येक वेळेस त्यांना नकार देत होती. पण ते सुद्धा तिचा पिछा सोडत नव्हते. त्यांना काही करून तिला त्या घरातून बाहेर काढायचं होतं. पण कीर्ती काही ऐकत नव्हती. ती तिथेच राहिली.
दिवसभर कुठे ना कुठे काम करायची. रात्री जमेल तसं वैदूची मदत करून ती मोठ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी वेट्रेसचं काम करायची. फक्त रात्री ती घरी असायची. त्यातही तिला भीती वाटायची. ते लोक कधीही येऊन तिला धमकावायचे. कीर्ती रात्री झोपलेली होती. तिला आज यायला खूप उशीर झाला होता आणि थकली खूप होती. तिचं अंग पण तापाने फणफणत होतं. ती अंगावर ब्लँकेट घेऊन शांत पडली. तिचं करायला कोणीच नव्हतं. भूक लागली होती पण करून द्यायला कोणी नव्हतं आणि स्वतःहून करायला तिच्यामध्ये ताकद उरली नव्हती. कीर्ती रात्रभर तशीच पडून राहिली. तिला झोप लागून गेली. सकाळी जाग आली तर तिचं डोकं भयंकर दुखत होतं. ती कशीबशी उठली आणि स्वतःची तयारी केली. कामावर तर तिला जावंच लागणार होतं. एका हॉटेलमध्ये ती साफसफाई करायची. ती इतकी शिकलेली नव्हती म्हणून तिला चांगला जॉब मिळेल अशी आशाही नव्हती. तिच्या आजी आजोबांनी त्यांना होईल तितकं तिला शिकवलं, पण पुढे ते निघून गेल्यानंतर तिचं शिक्षण अर्धवटच राहिलं आणि पोटापाण्यासाठी तिने येईल ते काम करायला सुरुवात केली. आज ती तशीच उपाशी आणि बरं वाटत नसताना कामावर आली. तिथे तिच्यासोबत वैदू होती. वैदूच्या ही गोष्ट लक्षात येताच तिने लगेच तिच्याजवळ असलेली मेडिसिन कीर्तीला दिली आणि तिला आधी थोडं खाऊ घातलं. त्यानंतर कीर्तीला थोडं बरं वाटायला लागलं, पण पाहिजे तशी तिची तब्येत ठीक झालेली नव्हती. कीर्ती, तुला बरं वाटत नाहीये तरी का आलीस? वैदू म्हणाली. वैदू, मी ठीक आहे. आता तू मेडिसन दिलं आहे ना, बरं वाटेल मला, कीर्ती हसत म्हणाली. तसंही तिला तिचा त्रास कोणाला सांगायची सवय नव्हती. तू आज आराम कर, मी तुझ्या वाटचं काम करते. आणि जर तुला तेही पटत नसेल तर जेव्हा मी आजारी पडेल तेव्हा तू माझ्या वाटचं काम कर, चालेल? वैदूला माहीत होतं ती स्वतःहून अशी कधीच तयार होणार नाही. ठीक आहे, कीर्ती म्हणाली तशी वैदू तिच्या कामाला निघून गेली. कीर्ती थोड्या वेळ शांत बसून राहिली. तिचं डोकं अजून दुखतच होतं. तिला तिथेच बसल्या बसल्या झोप लागून गेली. सगळे काम करत आहेत का नाही ते बघण्यासाठी त्या हॉटेलचा मॅनेजर निघाला. तो सगळीकडे फिरून आला तर एका ठिकाणी त्याला झोपलेली कीर्ती दिसली. कीर्ती, कीर्ती, त्याने तिला मोठ्याने आवाज दिला तशी ती धडपडून उठली. मॅनेजरला समोर बघून ती घाबरली.
तुम्हाला इथे झोपा काढण्यासाठी पगार दिला जातो का? तो तिच्यावर चिडला. तशी तिने मान खाली घातली. I am sorry sir, ती म्हणाली. जा आणि तुझं तुझं काम कर. इथे बसून झोपा काढताय. वरचा सगळा फ्लोअर तू साफ करायचा तेवढा तू कर. बाकीचे सगळे त्यांचे त्यांचे काम करत आहे. मी इथे झोपा काढायचा पगार देत नाही. आता जर अशी चूक झाली तर तुझ्या पगारातून पैसे कट केले जातील, लक्षात ठेव. जा पटकन. तो रागात म्हणाला. तशी ती हो म्हणून होमध्ये मान हलवून तिथून निघून गेली. कीर्तीने वरचा सगळा फ्लोअर साफ केला. आता तिला खूप गरगरायला लागलं होतं. ती शेवटची रूम साफ करत असतानाच तिथे चक्कर येऊन पडली. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आज तुमची काजल आली आहे तर कमेंट जास्त करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. थोडी तब्येत ठीक नाही आहे म्हणून आवाज थोडा खालीवर झाला असेल तर प्लीज समजून घ्या.